मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज दूध वाटायला नाही गेलो. दूध वाटायला म्हणजे अजून 4-5 दिवस आरामच आहे. समीक्षा होते, अजिबात जायचं नाही कुठे बाहेर. तर ते आता लवकर झोपून झोपून तरी किती राहणार. आज लवकरच जाग आली. आज नाश्त्याला पण लवकरच बसलो. म्हणजे समीक्षा होती तर समीक्षाने आज दुकान लावलं सकाळी सकाळी. खूप दिवसांनी तिने दुकान उघडलं. काल दुकानाचं सामान आणलं. तर बोलते आधी नाश्ता करून घ्या. गोळी खाल्ली आताच आणि आता नाश्ता करायला बसलो. या नाश्ता करायला. नाश्त्याला बघा, हा केक कुणाचा बड्डे होता का? बड्डे होता. अंडी आहे तिथे, खारी आहे. या नंतर चपाती भाजी खाऊ आपण. सध्या पूर्व प्राथमिक नाश्ता. <laughs> चला या नाश्ता करायला. हे बघा, त्या दिवशीचं काम अजून संपलं नाही. रात्री पण समीक्षा 1-1.5 वाजेपर्यंत करत होती आणि आता मी बसलो आहे. मला सांगत होती नका करू, पण बोललो आता माझ्याकडे काही काम नाही, बसून बसून तरी कंटाळा आला, म्हणून बोललो तर मी करतो. बघूया. <laughs> आपल्याला कॉन्ट्रॅक्ट म्हटलं ते कमिटमेंट आहे, आपण कमिटमेंट पूर्ण केलीच पाहिजे नाही का? कामामध्ये कमिटमेंट महत्त्वाची असते. तर चला या मंडळी जेवायला. रात्रीचं आता डायरेक्ट सकाळचं तर काम करतो, त्यानंतर आता डायरेक्ट आता भेटतोय, कारण आज ऑफिसचं कामाला पण सुरुवात केली मी. ऑफिसचं काम संपवलं आहे आणि आता बसलो इथे जेवायला. तर या जेवायला या मंडळी. तर गट्टू मगाशीच जेवले. तर चला आता मी म्हणाला अरे उघडा काय बसतोयस? तर मंडळी उघडा तर तसं बसतोच मी, पण ते आता कसं जरा पाटीला स्टिचेस आहेत, त्यामुळे थोडं उघडं बसलं आहे. गरमीतनं जरा बरं वाटतं बसलं आहे. हां हां, जरा बरं वाटतं आता जेवायला बस या मंडळी. भाकरी आहे, भात आहे, डाळ आहे. तर चला या जेवायला मस्त आहे की. तर चला मंडळी, आता आपलं जेवण खावण झालेलं आहे, औषधं पण घेऊन झालेली आहेत. आता इकडे काल पण समीक्षा करत होती, आज सकाळी मी करत होतो लॉट. अजून त्यातले 5 लॉट करायचे आहेत. चला ते काम चालू आहे आता. त्यातले ते काय 10-12 पेजेस आहेत त्या लॉटमधले, ते करेल, बाकीचे उद्या करू. आपल्याला ते करून द्यायचं आहे पूर्ण. तर चला मंडळी, आता तर झोपतोया. तर चला, आम्हाला माहिती आहे आपले तर व्हिडिओ काय मोठे मोठे बनत नाहीत, काय करणार त्याला, तर असो. <laughs> तर सध्या तरी एवढेच व्हिडिओ मला मान्य करून घ्या मंडळी. तुर्तास सर या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.